लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
M M I T institution India महाराष्ट्रासह इतर राज्यात सातशेपेक्षा अधिक शाखा असलेल्या संस्थानाच्या वतीनं बावीस डिसेंबर रोजी सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी करत असलेले कम्प्युटर इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर तसेच उत्कृष्ट कामगिरी बजावणारे संस्थाचालक यांचा या कार्यक्रमात सन्मान करण्यात आला. सर्वांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. तसेच एम एम आय टी इन्स्टिट्यूशन इंडियाचे सी एम डी ललेश ढवळे यांच्या हस्ते जिल्ह्यातील संस्थाचालकांचा उत्तम कामगिरीबद्दल सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला आहे. दरम्यान यावेळी M M I T institution इंडियाचे C M D chairman and managing director Lalesh Dhawale, त्याचबरोबर ऋषिकेश कालेवार, गणेश ढवळे, वनिता वाघ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज आमच्या Magnificence of Management and I T Institution India म्हणजेच M M I T India यांचा नाशिक जिल्ह्यातल्या सर्व संस्था चालकांचा सन्मान सोहळा पार पडला. यामध्ये सर्वोत्कृष्ट परफॉर्मन्स करणारे जे कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटवाले आहेत, त्यांचा सर्वांचा एक चांगल्या प्रकारे सन्मान सोहळा करण्यात आला. तसेच M M I T institution इंडियाने आता नवीनच माही इंग्लिश अकॅडमी नावाने नवीन कोर्स लॉन्च केलेले आहेत. माही इंग्लिश अकॅडमीचा वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स, सर्टिफिकेशन आणि याचे एक वेगळी थेरपी आम्ही आज मार्केटमध्ये आणलेली आहे. याचा विद्यार्थ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात इंग्लिश वाचण्यासाठी, इंग्लिश लिहिण्यासाठी, इंग्लिश बोलण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे. तसेच आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले जे काही सेंटर चालक होते, त्यांचाही त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे प्रोग्राम झालेले आहेत. आज नाशिक जिल्ह्याचा प्रोग्राम होता.
कालेवार आपले रविवार कारंजा येथे आपले ग्लोबल डिजिटल कम्प्युटर नावाने इन्स्टिट्यूट आहे आणि हे इन्स्टिट्यूट जवळपास गेल्या आठ वर्षांपासून कार्यरत आहे आणि आमच्याकडे गेल्या आठ वर्षांपासून कम्प्युटर कम्प्युटर क्षेत्रामध्ये अनेक कोर्सेस दिले जातात आणि ह्या कोर्सेस थ्रू हजारो विद्यार्थी पासआउट होत असतात. त्याचप्रमाणे आम्हाला अतिशय आनंद असा होतो की आमची जी काही संस्था एम एम आय टी आहे, या थ्रू ह्या वर्षी देखील आमचा सर्वांचा आदर्श पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे सर्वांना आणि आम्हालाही तो पुरस्कार मिळाला, त्यासाठी आम्ही खूप आनंदित आहोत. आणि इथून पुढे आम्हाला M M I T I तर्फे जे काही काम करण्यामध्ये आम्हाला प्रोत्साहित केलं जातं आणि आम्हाला जे काही सपोर्ट मिळतो, त्या थ्रू आम्ही हजारो विद्यार्थ्यांना घडवत असतो आणि अशा प्रकारचे आदर्श शिक्षक या संपूर्ण नाशिकमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडवण्याचं काम M M I T I करत आहे. आणि त्याच कार्यक्रमानिमित्त आज आम्हाला देखील पुरस्कार मिळाला, तर आम्ही त्यांचे खूप आभार व्यक्त करतो आणि एम एम आय टी आयला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी Magnificence of Management and I T Institution India म्हणजेच एम एम आय टी या संस्थेने आज आम्हाला ऑनर सेरेमनी म्हणून प्रोग्राम देऊन आम्ही वर्षभरात जे काही अ, कामकाज केलं, त्या कामकाजाची पावती म्हणून आम्हाला एक आदर्श शिक्षक पुरस्कार, तसेच वर्षभरात आपण कशा कशा पद्धतीने काय काय कामे केली पाहिजे, कशा पद्धतीने मार्केटिंग केलं पाहिजे, याबद्दल आम्हाला आज सखोल मार्गदर्शन केले. त्याबद्दल मी व माझ्या इन्स्टिट्यूटतर्फे एम एम आय टी या इन्स्टिट्यूशनचे मनस्वी आभार मानतो.
मी वनिता विजय वाघ. अ, माझ्या इन्स्टिट्यूटचं नावच आहे वनिता कम्प्युटर्स. मी M M I T I याच्यामध्ये पाच वर्षापासून जॉईन आहे आणि याचा एक्सपिरियन्स तर मला छानच आहे. अ, शिवाय दरवर्षी उत्तरोत्तर ॲडमिशन पण वाढत आहे आणि दरवर्षी हा जो ऑनर सेरेमनी होतो, याच्यामधून जोही पुरस्कार मिळतो तो परत एक काहीतरी करण्यासाठी मोटिवेट करतो. जसं की आज ह्या वर्षी पहिल्यांदाच आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला, तर तो पुरस्कार अ, घेताना छानही वाटत होतं, प्लस एक रिस्पॉन्सिबिलिटी वाटत होती की अ, जर आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे तर आहे त्याहीपेक्षा आपल्यामध्ये अजून काहीतरी इम्प्रुव्हमेंट करायची आहे आपल्याला आणि नक्कीच त्या दृष्टीने आम्ही पावलं उचलूया उचलूच आणि मी सर्वांना विनंती करते की आपणही त्याच दृष्टी अ, दृष्टीने आपली वाटचाल करू. अ, शिवाय मी अ, सर्व ज्यांनी हे पुरस्कार दिला, जे हे सोहळ्याचं आयोजन केलं, त्या सर्वांचेही मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानते.
संगणक क्षेत्रात उत्तम कामगिरी करून खूप साऱ्या विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या अशा इन्स्टिट्यूटच्या संचालकांचा यावेळी यथोचित सन्मान करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भविष्यात या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून कोणकोणते प्रोजेक्ट सुरू असणार आहेत, कोणकोणत्या क्षेत्रात पदार्पण केले जाणार आहेत, त्याबद्दल माहिती देण्यात आली आहे. यामध्ये एम एम आय टी संस्थेचे व्यवस्थापक राकेश पाटील, ऋषिकेश कालेवार आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात M M I T institution इंडियाचा नाशिक जिल्ह्याचा हा सन्मान सोहळा संपन्न झालेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.